नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. महाकुंभमेळ्याचे शेवटचे 7 दिवस राहिलेले आहेत. 26 तारखेपर्यंत, म्हणजे आज 20 तारीख आहे आणि 26 तारखेपर्यंत अजून 7 दिवस महास्नान चालणार आहे. <clears throat> आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा प्रचंड प्रमाणात लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, भाविक भक्तांनी अक्षरशः 50 करोडपेक्षा जास्त लोकांनी गंगेमध्ये स्नान केल्याचा आकडा आहे. आणि हे पाहिल्याच्या नंतर तथाकथित सगळं जे डावं राजकारण आहे किंवा भाजप विरोधी, हिंदू विरोधी, भाजप विरोधी एक वेळ मी समजू शकतो की तो राजकीय विरोध तरी आहे, पण जी हिंदू विरोधी, सनातन विरोधी आणि दक्षिणेतल्यासाठी हिंदी विरोधी सुद्धा अशी जी सगळी मानसिकता आहे, त्यांची जी विकृती आहे ती शब्दातून समोर ओठावरती येते आहे. तृणमूल काँग्रेसच्या अर्वाच्य नेत्या, अर्वाच्य असं म्हणेल की वाटेल तशी बडबड करणे हे त्यांचं लक्षण आहे, त्या ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री असलेल्या, त्यांनी महाकुंभला मृत्युकुंभ असं म्हणून आपल्या विकृतीची साक्ष दिलेली. आणि ते कमी पडलं म्हणून की काय, जो चोर आहे, जो गुन्हेगार आहे, बदमाश ज्याला सजा झालेली आहे असा लालू प्रसाद यादव, हो मी त्याला अरे तुरेच म्हणणार, तो गुन्हेगार आहे, गुन्हा त्याचा सिद्ध झालेला आहे, तो असं म्हणतोय की कुंभ म्हणजे काय फालतूपणा आहे. हे असं का वागतायत तुम्ही ते लक्षात घ्या. आणि नेमकं त्याच वेळेस तेलंगणातल्या काँग्रेस गव्हर्नमेंटनी रमजानच्या काळामध्ये मुस्लिमांना 1 तास 2 तास आधी घरी जायची काय म्हटलं त्याला ते तसा GR काढलेला आहे, परवानगी दिलेली. <clears throat> ही सगळी मानसिकता काय ते लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे ममता बॅनर्जी मृत्युकुंभ म्हणतात, हा जो चोर असलेला, गुन्हेगार असलेला बदमाश लालू त्याला फालतू म्हणतो, आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी या सगळ्या रमजानच्या काळामध्ये इस्लामच्या अनुयायांना घंटा 2 घंटे कार्यालयीन कामकाजातून सूट देतो. ही सगळी मानसिकता काय ते लक्षात घ्या. जेव्हा यांच्या लक्षात आलं की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू प्रतिसाद देत आहेत, महाकुंभला जो सगळ्यात मोठा जगातलं म्हणता येईल तसं जे रेकॉर्ड झालं की 50 कोटीपेक्षा जास्त लोकांनी, 57 कोटीचा तर आकडाच आहे कालपर्यंतचा, आता सगळा मिळून म्हणजे प्रत्यक्ष 26 तारखेला अंतिम आकडा येईल तो तेव्हा जवळपास 60-65 कोटीच्या पुढे गेलेला असेल. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी त्या ठिकाणी जाऊन आपल्या आस्थेचं जे प्रदर्शन घडवलं त्याच्यामुळे ह्या सगळ्यांच्या पोटामध्ये दुखं लागलेलं आहे असा आता आम्ही आरोपच करतो.
ही ह्यांची वक्तव्य सहज आलेली नाहीत हे लक्षात घ्या. स्वतः त्या कुंभमध्ये जाऊन स्नान करणारे, सगळे स्वतःचे फोटो एक्सवरती अपलोड करणारे अखिलेश यादव सुद्धा तिथं कशी व्यवस्था नाही आणि गाड्या कशा रिकाम्या चालल्यात. अरे मग गाड्या रिकाम्या झाल्या तर गर्दी झाली म्हणून तुम्ही तक्रार कशासाठी करायला लागला? यांच्या वाक्याचा किंवा ह्यांच्या बोलण्याचा काही पायपोस यांचा यांनाच नाहीये, काही ताळतंत्र नाहीये तुमच्या लक्षात येईल. पश्चिम बंगालमधले लोक सगळे भाविक त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्याच्यामधल्या जे 30 जण मृत्युमुखी पडले चेंगराचेंगरीमध्ये, दुर्दैवी अतिशय वाईट अशी घटना घडलेली आहे. सगळ्यांनी त्याच्याबद्दल दुःख व्यक्त केलेलं आहे, अगदी पंतप्रधानांपासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत, योगींपर्यंत सगळ्यांनी. वाईट घटना घडू नये ते घडलेले, पण त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस हिंसाचार ह्याच पश्चिम बंगालमध्ये घडलेला होता. तेव्हा त्याला मृत्युमय पश्चिम बंगाल किंवा मृत्युमय निवडणूक असं कधी ममता बॅनर्जींनी म्हणलेलं नव्हतं. आताची जी चर्चा समोर येते आहे, सगळ्यात जास्त धार्मिक ह्याच्यामधली चेंगराचेंगरी होऊन 1500 पेक्षा जास्त बळी मक्केला जेव्हा गेले होते तेव्हा ह्या कोणाची हिंमत झाली नाही की मक्केची हज यात्रा म्हणजे मृत्यू यात्रा आहे असं म्हणायची. महाकुंभ नाही मृत्युकुंभ निर्लज्जपणे यांच्या जिभेवर शब्द येतात. त्याचं कारणच हे की हा सगळा सहिष्णु हिंदू हे शांतपणे ऐकून घेतो. आमची पद्धत प्रतिक्रिया द्यायची वेगळी आहे. सलग 3 वेळा हिंदुत्ववादी सरकार आम्ही केंद्रामध्ये सत्तेवर आणून बसवलेलं आहे. आत्ता दिल्लीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा केजरीवाल सारख्या उटपटांग माणसाचं सरकार घालून दाखवले ह्याच सर्व सनातनी हिंदूंनी. जर ममता बॅनर्जी अशा पद्धतीने परत परत हिंदूंना अशा पद्धतीनं अवमान त्यांचा करणार असेल, त्यांची अवहेलना करणार असेल, तर मतपेटीतून EVM यंत्रातून त्यांना कडक असा फटका शिक्षा देण्याचं सुद्धा हे मतदार कमी करणार नाही. ज्या केजरीवाल यांचा पराभव करणं शक्य नाही, या जन्मात तरी मोदी माझा पराभव करू शकत नाही, असे अतिशय माज आल्यासारखे उद्गार या केजरीवाल यांनी काढले होते. जर आज ममता बॅनर्जी मृत्युकुंभ जर म्हणत असतील महाकुंभला, तर त्यांचा राजकीय मृत्युकुंभ तिथली निवडणूक म्हणून आता समोर येते की नाही बघा. वारंवार हिंदूंना अशा पद्धतीने त्यांना शिव्या देणे, अपमानित करणे, त्यांची अवहेलना करणे हे जर तुम्हाला फार तुमचं परम कर्तव्य वाटत असेल तर हा हिंदू प्रतिक्रिया दिल्याशिवाय राहणार नाही. लालू सारख्याची तर मी दखल घेत नाही, त्यांना फालतू म्हणू काय, तो स्वतःच एक फालतू माणूस आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं. रेवंत रेड्डी यांनी जी सुट्टी दिलेली आहे काही तास कामामधून, अडचण अशी आहे की जेव्हा त्याची तुलना करत असताना दिवाळी सुट्ट्या नसतात का? अरे त्या सुट्ट्या सगळ्यांना असतात.
कुठल्याही हिंदू सणाची सुट्टी फक्त हिंदूंना आहे आणि बाकीच्यांनी कामावरती यावं अशी दिलेली नाही. कुठलंही तुम्ही सर्क्युलर काढून बघा, ज्या ज्या हिंदू सणांच्या सुट्ट्या आहेत, गणपतीची सुट्टी ही सगळ्यांना असते, ती फक्त हिंदूंना असेल आणि मुस्लिमांनी कामावरती यावं असा सर्क्युलर, असा GR निघालेला नाही. आत्ता तेलंगणामध्ये जो GR निघालेला आहे तो फक्त इस्लामच्या अनुयायांसाठी आहे आणि ही सगळ्यात मोठी आक्षेपाची गोष्ट आहे. चातुर्मासामध्ये तुम्हाला किंवा श्रावणामध्ये तुम्हाला उपवास करायचे आहेत म्हणून श्रावणात हिंदूंनी 1 तास 2 तास आधी घरी जावं असं सांगितलेलं नाहीये. असं कुठलाही GR निघालेला नाही, कुठल्याच राज्यात निघालेला नाहीये. आज तेलंगणामध्ये ज्या पद्धतीने फक्त मुस्लिमांच्यासाठी म्हणून ही सवलत दिल्या गेलेली, आक्षेप इथे आहे. आज तागायत रामनवमीची सुट्टी ही फक्त हिंदूंना नसते. विश्वनाथ प्रताप सिंगांच्या काळामध्ये त्यांचं जे पाप होतं ना, ते राम मंदिरला विरोध करायचं, अडवाणींची रथयात्रा रोखली होती ह्यांनी, हे तेच लालू आहे ना, हा तोच फालतू लालू आहे ना, आणि त्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी म्हणून रामनवमीची सुट्टी जाहीर केली ह्यांनी. ती सुट्टी काही फक्त हिंदूंसाठी दिलेली नाही, ती सुट्टी सगळ्यांसाठी दिलेली आहे. जसे राष्ट्रीय याच्यामध्ये 15 ऑगस्ट, 26 जानेवारी गांधी जयंतीची सुट्टी दिली ती त्याच पद्धतीने सगळ्या हिंदू सणांच्या सुट्ट्या या सगळ्यांच्यासाठी असतात. हे पहिल्यांदा घडतं आहे तेलंगणामध्ये की एखादी तुम्ही म्हणजे सवलत काय सरकारी कामकाजामध्ये फक्त मुसलमानांसाठी म्हणून ठेवलेली आहे. ह्याला म्हणतात भेदाभेद करणे. आपल्या राज्यघटनेमध्ये जाती, पंथ, लिंग ह्याला निरपेक्ष अशा प्रदेश ह्याला निरपेक्ष अशा पद्धतीनं तुमची घटना आहे. संविधान बचाव, संविधान बचाव, हातामध्ये संविधानाचं लाल पुस्तक घेतल्यानं संविधान वाचत नसतं. जो कबीराचा जो आम्ही दोहा नेहमी सांगतो ना, जो पानी के नाम को पानी जाने वो नादानी है, शोला शोला रटते रटते लब पर आच न आए, एक चिंगारी लब पर रख दो लब फौरन जल जाए. नुसतं हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन काही होत नाही, ते प्रत्यक्ष त्याचं पालन करावं लागतं. आणि तुमची तर नीती अशी आहे की तुम्ही फक्त मुसलमानांच्यासाठी म्हणून वेगळी सवलत जाहीर करता, तुम्ही फक्त हाजला म्हणून सबसिडी देता, दुसऱ्या कुठल्याही धार्मिक हिंदूंच्या धार्मिक यात्रांसाठी तुम्ही सबसिडी दिलेली नाहीये. फक्त हिंदूंचेच मंदिरं सरकारने ताब्यामध्ये घेतलेले आहेत, मुसलमानांचे धार्मिक स्थळं घेतलेले नाही, शिखांचे घेतलेले नाही आहेत, बौद्धांचे घेतलेले नाही आहेत, ख्रिश्चनांचे घेतलेले नाही आहेत. त्यांचा त्यांचा नियंत्रण करणारी सगळ्यांच्या ठिकाणची मंडळं वेगळी आहेत. फक्त हिंदूंची मंदिरं सरकारच्या ताब्यामध्ये आहेत, त्यात मंदिरामध्ये जमा होणारा पैसा सरकारकडे जमा होतो. आज जे बोमा मारायलेत ना की महाकुंभच्या आयोजनामध्ये पैसा का खर्च झाला, बदल्यामध्ये लाखो करोडो रुपयाचं उत्पन्न याच हिंदू सनातनी भाविक भक्तांनी सरकारी तिजोरीत जमा केलेलं आहे, GDP मध्ये वाढ करून दाखवलेली आहे.
इतके मोठे 60-65 करोड लोक जेव्हा तिथे येत आहेत, त्याच्यामुळे एकूण सगळ्याच्या अर्थव्यवस्थेला तिथे गती मिळालेली, असं दुसरीकडे कुठं घडलेले सांगा. या सगळ्या ह्याच्यावरती सरकारचा ताबा आहे. पुन्हा हिंदूंची धर्मस्थळं आजही मुक्त नाही आहेत. सरकारी त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे, सरकारी वर्चस्व नाही, सरकारी नियंत्रण आहे सगळं. आणि इतकं सगळं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून प्रचंड प्रमाणामध्ये लूट करताय असं मी आरोप करतो. आणि त्या बदल्यामध्ये फक्त फार थोडे पैसे खर्च झालेले आहेत कुंभाच्या आयोजनावरती आणि बाकीच्या ह्याच्यावरती. आणि या सगळ्या ह्याला इतकं करून सुद्धा हे आमच्यातले जयचंद ममता बॅनर्जी सारखे, ह्याच्यासाठी बाहेरच्यांची गरज नाहीये. परदेशाच्या म्हणजे इंग्रजांच्या विरुद्ध लढताना त्यांच्या गोळीला जर गोळी लागून जर आपण शहीद झालो तर त्याला शहीद तरी म्हणता येतं. या आपल्याच लोकांनी पाठीमागून केलेल्या वारांनी आपलं मरण सुद्धा बाटतं असं म्हणतात ते शहीदाचं, कारण की ते आपल्याच लोकांनी केलेले वार आहेत. हे ममता बॅनर्जी आणि या फालतू लालू सारखी जी माणसं आहेत ना, ती आपली आहेत आणि ती अशा पद्धतीने बोलतात. हे आमच्यातले जयचंद आहेत, हे आमच्यातले गणोजी शिर्के आहेत, लक्षात घ्या तुम्ही, हे बाहेरचे नाही आहेत. इथले सुद्धा बहुतांश मुसलमान हे पूर्वाश्रमीचे सगळे हिंदूच आहेत ना, हे काय बाहेरून आलेले आहेत का? या ममता बॅनर्जींच्या मृत्युकुंभ शब्दाचा कडक शब्दामध्ये निषेध. फालतू लालूचा निषेधही करायची गरज नाही, तो तर चोर बदमाशच आहे, त्याच्यावरती वेगळं बोलायची गरज नाही. आणि फक्त मुसलमानांच्यासाठी म्हणून रमजानमध्ये अशा पद्धतीची सवलत देणाऱ्या रेवंत रेड्डी या तेलंगणातल्या काँग्रेसी मुख्यमंत्र्याचा सुद्धा निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.